जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 67वा. कथेतील निवेदक आहेत बहिर्जी नाईक. पौर्णिमेच्या त्या दिवसाला संध्याकाळची चाहूल लागली होती. निघण्याची तयारी झाली होती. शिवा काशीद राजांच्या वेशात तयार होऊन राजांचा आशीर्वाद घेण्यासाठी उभा होता. राजांना समोर बघताच त्याने मुजरा करण्याचा प्रयत्न केला, परंतु राजे आज त्याला वाकून देणार नव्हते. राजांनी सरळ शिवाला मिठी मारली. इतक्या जवळून देखील त्या दोघांकडे बघताना राजे स्वतःला मिठी मारत आहेत असाच भास आम्हा सर्वांना झाला असावा. शिवा अगदी शिवाजी सारखाच दिसत होता. शिवा, काळजी करू नकोस, कमी बोल किंवा बोलूच नकोस. एवढी वेळ मारून ने, आम्ही वाटेल ती किंमत मोजून तुला सोडवून आणू. राजांच्या बोलण्यावर शिवा हसला. राज, माझी काळजी करू नका. या पालखीत मी मरण कप टाळून बसणार आहे. तुम्ही तेवढं सुखरूप बाहेर पडा म्हणजे झालं. मरण आलं तरी मला माझा जीव सार्थकी लागल असाच वाटतंय. शिवा हसत हसत बोलला होता. असं बोलू नकोस, जगदंबा सर्व काही ठीक करेल. राजे बोलून गेले. मात्र कुठेतरी खोलवर त्यांना सुद्धा संशय वाटत होता आणि त्यामुळेच त्यांचे हृदय तीळ तीळ तुटत होते. शिवा सर्वांना भेटत होता, हसून सर्वांचा निरोप घेत होता. प्रत्येकाला त्याचा अभिमान वाटत होता, सोबतच त्याचा हेवा सुद्धा वाटत होता. कारण राजांसाठी अशी जोखीम घ्यायला तिथे प्रत्येक जण तयार होता, परंतु राजांसारखे रूप फक्त त्यालाच मिळाले होते. शिवा किती नशीबवान होता. शिवा माझ्यासमोर आला. मी त्याच्याकडे राजांकडे बघावे तसेच पाहिले. इतक्यावर थांबलो नाही. मी सरळ त्याला राजांना करावा तसा मानाचा मुजरा केला. तो मुजरा त्याने राजांचे कपडे घातले किंवा तो राजांसारखा दिसत होता म्हणून नव्हता, तर त्याच्या त्यागासाठी होता. शिवा हसला आणि बोलला, नाईक नाईक, जगलो तर तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करायची इच्छा आहे माझी. कधी नव्हे ते माझ्या डोळ्यात पाणी आलं. शिवा, शिवा, तुझ्यासारखा दोस्त मिळायला नशीब लागतं. इतकी वेळ मारू ने गड्या, एकदा राज सुखरूप पोचू दे. तुला आदिलशहाच्याच काय, यमाच्या घरातून सुद्धा यो बहिर्जी नाईक काढून आणील. मी सरळ त्याला मिठी मारत बोललो, परंतु त्यावेळी तो काहीच बोलला नाही. कदाचित त्याला त्यावेळी जे दिसले होते ते मी पाहू शकलो नव्हतो.
दिवस मावळायला लागला होता. गडाच्या ज्या बाजूला सूर्य मावळत होता अगदी त्याच बाजूने शिवाची पालखी उतरणार होती. शिवाची उतरणारी पालखी सर्वांना दिसावी म्हणून राजांनी ती खेळी खेळली होती. त्याचवेळी गडाच्या दुसऱ्या बाजूला मात्र अंधार पडणार होता आणि त्याच अंधाराचा फायदा घेऊन आम्ही खाली उतरणार होतो. वेळ घालवून भागणार नव्हते. राजांनी अचूक वेळ साधून किल्लेदाराला तोफेचे बार करायला सांगितले. तोफेचे बार झाले. खाली वेढा आवळून बसलेल्या सैनिकांना याचा अर्थ माहीत होता. बार होताच सर्वांच्या नजरा वाघ दरवाजाच्या दिशेने वर आल्या. गडाचे दरवाजे उघडले गेले आणि राजांची पालखी दरवाजातून बाहेर येताना दिसली. पालखी सोबतचा साज बघून सर्वांना खात्री पटू लागली, शिवाजी शरण येण्यासाठी गड उतरून येतोय. त्याचे अनुमान खरे ठरत होते. शिवाजी गड उतरत होता, पण तो शिवाजी काशीद होता, शिवाजी भोसले नव्हता. राजांच्या आदेशाप्रमाणे शिवाची पालखी मुंगीच्या पावलांनी गड उतरत होती, कारण त्याला घाई नव्हती, घाई करायची देखील नव्हती. आधीच सैल पडलेला वेढा ते बघून आणखीन शिथिल झाला. सैनिक आपापली जागा सोडू लागले. खबर एकाकडून दुसरीकडे जाऊ लागली. विरुद्ध दिशेला असलेली फौज सुद्धा त्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी चुळबुळ करू लागली. आपली जागा सोडून पालखी बघण्यासाठी, शिवाजीला स्वतःच्या नजरेने निहाळण्यासाठी सगळेच उत्सुक होते. कित्येकाने तर जल्लोष सुरू केला होता. छोटे मोठे सरदार तर मद्याचे पेले ओठार काढण्याची तयारी करू लागले होते. 4 महिने ऊन, वारा आणि तलवारी सारखा त्यांच्यावर वार करणारा पाऊस त्याने अंगावर घेतला होता. कशालाही न जुमानता 4 महिने वेढा आवळून धरला होता. आता त्यांच्या मेहनतीला फळ आले आहे अशी सर्वमान्य भावना तिथे तयार झाली होती. मिळालेल्या छोट्याशा जहागिरीतून ज्या पोराने स्वतःचे राज्य निर्माण करायचा घाट घातला तो शिवाजी आहे कसा? ज्याने कोणालाच जिंकता येत नाही अशी जावळी जिंकली तो शिवाजी दिसतो तरी कसा? ज्याने महापराक्रमी अफजल खान फाडला आणि त्याचा संपूर्ण पराभव केला तो शिवाजी विना अट, विना शरण, विना शर्त शरण येतोय ही काही छोटी बाब नव्हती. तो आणि सिद्धी त्याच्या त्या 60,000 फौजेचा प्रचंड मोठा त्यांचा विजयच होता. सिद्धीची फौज आतुर होऊन जमा होत होती आणि शिवाची पालखी हळूहळू उतरत होती. दुसरीकडे ढगाळ वातावरणामुळे रात्री सारखा पडलेला अंधार त्याचा फायदा घेत आम्ही झाडाझुडपातून त्या ओढ्यात टाकलेल्या दोरखंडाच्या सहाय्याने मसाईचा पठार उतरत होतो.
कुठे कसला आवाज नाही, कसलीही गडबड नाही. परिपूर्ण नियोजन आणि त्याहूनही परिपूर्ण कृती. सिद्धी राजांची वाट बघत आनंदाने मद्याचे पेले रिचवीत असेल. शिवाजी जसा जसा खाली येत होता तसे तसे एक एक सरदार आपली जागा सोडून त्याच्या शामियान्यात शिवाजीला बघायला जात होते. सरदार जागेवरून हलले तसे सैनिकही आपला पहारा सोडून उठले आणि आम्हाला ओढ्याच्या मधून आणि आजूबाजूने वाट मोकळी झाली. ओढ्यामुळे पूर्वीपासून त्या ठिकाणी ढिला असलेला वेढा त्यावेळी संपूर्ण वाट मोकळे करून गेला होता. शिवा आपल्या पालखीत बसून सिद्धीच्या सैन्यातून सिद्धीच्या शामियान्याकडे चालला असावा. शिवाची पालखी बघून सिद्धीचे सैनिक जल्लोष करीत असावेत, कारण त्या बाजूचा गोंधळ आमच्या कानावर आणि पथ्यावर पडत होता. सिद्धीच्या शामियान्याजवळ जल्लोष सुरू झाला होता. गनिमी घोषणा ऐकू येऊ लागल्या. ती आमच्यासाठी इशारत होती. शिवाची पालखी सिद्धीच्या शामियान्याजवळ पोहोचल्याची. कसलाही वेळ न दवडता आम्ही जंगलात पसार झालो. पाऊस बरसू लागला होता. पण त्या पावसात कुठे घोट्या इतका तर कुठे गुडघ्या इतका चिखल साठला होता. त्या चिखलात काटे कुठे मिसळले होते. वाट भयंकर अवघड होती आणि अशा वाटेवर सुद्धा राजांनी पालखी नाकारली होती. पालखीने आपला वेग मंदावेल म्हणून राजे आम्हा सर्वांसोबत पायीच निघाले होते. अंधारातून जंगलाची अवघड वाट चालताना कोणाला काटे रुतत होते, कोणाला खरचटत होते. पाण्याचा आणि खड्ड्यांचा आवाज अंदाज न आल्याने कोणी धडपडून पडत होते. काटेरी झाडांमुळे अंग सोलवटून निघत होते. पडणे, धडपडणे, खरचटणे, लागणे हे अगदीच सामान्य झाले होते. मी मात्र राजांच्या पुढे चालत होतो. मी जिथे पाऊल ठेवेन तिथे त्यांना पाऊल ठेवण्याची विनंती करीत होतो, परंतु राजांनी ते सुद्धा नको होते. त्या रात्री राजे स्वतःचे राजेपण बाजूला ठेवूनच आमच्यासोबत त्या अवघड वाटेवर चालत होते. पांडवदऱ्याच्या बाजूचे अतिशय कठीण जंगल पार झाल्यावर कुंभारवाडी, खोतवाडी, चाफेवाडीची जरा सरळ परंतु अत्यंत अरुंद वाट लागली. त्या मानाने ती वाट जरा सोयीची होती. जसे जसे आम्ही पुढे जात होतो मावळे थकत होते. आराम करायची इच्छा आणि गरज सर्वांनाच होती, परंतु तशी ती वेळ नव्हती. मांडलाई वाडी, आंबेवाडी, म्हसवडे च्या डोंगर कपाऱ्यातून थकलेल्या शरीराने चढ उतार करीत माणगाव मागे टाकून शेवटी आम्ही पांढरपाणी जवळ आलो. जमेची बाजू म्हणजे पावसाने मोकळीक दिली होती. थोड्या वेळात सूर्योदय होण्याचे संकेत दिसत होते. आपण बरेच पुढे आलो आहोत आणि या थकलेल्या शरीराने पुढे जाऊ शकणार नाही. सर्वांना आरामाची गरज आहे ओळखून राजांनी सर्वांना थांबण्याची इशारत दिली. पांढरपाणी गावातील घरातून पाणी मागवण्यात आले. पाणी पिऊन ताजेतवाने होण्याऐवजी सर्वांना सुस्तावल्यासारखे वाटत होते. रात्रभर केलेला तो थकवणारा प्रवास कोणालाच जागच्या हलू नये असेच वाटत होते.
नाईक, जरा आराम केला तर? फुलाजी प्रभू एकदा राजांकडे बघत मला विचारू लागले. राजेसुद्धा माझ्याकडे बघत होते. मी काही दिवसापूर्वी ती वाट तुडवत पुन्हा वापस गेलो होतो. अंदाज घेण्यासाठी म्हणून त्यांनी मला विचारले असावे. मी काहीच बोललो नाही, कारण माझे उत्तर नाही हेच होते, बसून चालणार नव्हते. फुलाजी, अहो त्यांना काय विचारताय? नाईक अजून 4 दिवस असेच बिना अन्न पाण्याचे चालत राहिले तरी थकायचे नाहीत. राजे मिश्किलपणे माझ्याकडे बघत बोलले. सर्वांच्या चेहऱ्यावर या वाक्याने आनंदाची एक हलकी लहर उमटली, परंतु ती जास्त वेळ टिकू शकली नाही. कुठून तरी कसला तरी आवाज आल्यासारखा भास झाला. तो भास नव्हताच, आमच्या मागून तो आवाज येत होता. पंचप्राण कानात एकवटून मी तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागलो. दिन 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 दिन, त्या अस्पष्ट आवाज मला जाणवला. डोंगराच्या पलीकडून तो आवाज येत होता. थकलेले भागलेले मावळे ताडकन आपल्या पायावर उभे राहिले. थकवा कुठच्या कुठे निघून गेला होता. मी कसलाही विचार न करता धावत डोंगर चढून गेलो. त्या डोंगरावरून अंधारात दूरवरून पेटलेले पलिते आमच्या मागून धावत येत होते. मी घसरतच डोंगर उतरून आलो. राजे, राजे, गडी मागावर आलाय, निघायला पाहिजे, इथे थांबून चालणार नाही. राजांनी एक वार माझ्याकडे बघितले. किती असतील? राजांनी प्रश्न विचारला. नक्की सांगता येणार नाही, परंतु पलित्यांचा अंदाज बांधला तर आपल्यापेक्षा 5 पट असतील. मी माझा अंदाज वर्तवला. राजे एक वार मागून येणाऱ्या आवाजाच्या दिशेने बघत होते आणि एक वार माझ्याकडे. राजा अचानक चटका लागावा तसे बोलले, नाईक चला, असे म्हणत राजे सरळ पुढे चालू लागले. कोणाला वेगळा आदेश द्यायची गरज नव्हती. राजांच्या मागून सगळे धावत निघाले. थकवा कुठल्या कुठे गायब झाला होता. थोड्या वेळेसाठी विसावलेले मावळे अंगात आणि पायात रुतलेले काटे काढत होते. ते काम अर्धवट सोडून सर्वजण धावू लागले. त्यावरून एक निश्चित झाले, सिद्धीला राजे निसटल्याचे समजले होते. म्हणजे शिवाचे सोंग उघडे पडले की काय? नाही, खंडेराया, खंडेराया, शिवाच्या जीवाचे रक्षण कर. मी मनोमन प्रार्थना केली. राजांकडे पाहिले. राजे सुद्धा शिवाचाच विचार करत असावेत, कारण राजांचा चिंताग्रस्त झालेला चेहरा मला दिसत होता. आमच्या मागून येणारे कमीत कमी 2-3 हजार गनिम आमच्या पावलांचा माग काढत आले होते. पांढर पाणी ओलांडून आम्ही धावाधाव करीत होतो. धनगरवाडीच्या पुढे डोंगराळ भागातून कशी बशी वाट काढीत आम्ही धावत होतो. घोडखिंड मार्गे विशाळगड कितीही जलद गतीने धावून गाठायचं म्हटलं तरी अजून 3-4 तास लागणार होते. पावले जेवढ्या जलद गतीने धावत होते त्याहून अधिक गतीने विचारांचे चक्र फिरत होते. तेवढ्यात विचारांचे चाक थांबवून हृदयाचे ठोके वाढवणार असणार असाच आवाज आला, दिन दिन दिन. तेव्हा मात्र सर्वांच्या डोळ्यांपुढे काजवे चमकले. आम्ही घोडखिंडी जवळ असताना आलेला आवाज हा दुसऱ्या बाजूने येत होता. राजांनी माझ्याकडे पाहिले. मी राजांकडे पाहतच राहिलो. सर्वच जण एकमेकांकडे पाहत होते. याचा अर्थ स्पष्ट होता. विशालगडाकडे जाणाऱ्या दोन्ही वाटेने सिद्धीचे सैनिक आमचा पाठलाग करीत होते. आम्ही आलेल्या वाटेने शत्रूची एक तुकडी आमचा पाठलाग करीत होती.
आणि दुसऱ्या वाटेने शाहूवाडी, मलकापूर, रतनवाडी, आंबाघाट मार्गे सिद्धीची दुसरी तुकडी आमचा माग काढत आली होती. सिद्धी अतिशय हुशार आणि निष्णात सेनापती होता. राजे इथून सुटले तर विशालगडावर जाणार हा अंदाज त्याने बांधला असावा. ही त्याची पहिली हुशारी. आणि विशालगड गाठायला दोन वाटा आहेत. या दोन्ही वाटेवर त्याने आपले सैनिक पाठवले होते. ही त्याची दुसरी चतुराई. राजे निघायला पाहिजे, चला लवकर, दोन्ही बाजूने आपला पाठलाग होतोय. राजे काहीच बोलले नाहीत. ते सरळ झपाझप पाऊल टाकीत पुढे चालू लागले. घोडखिंडीची अरुंद वाट आम्ही पार करीत होतो. तिथून सर्वांना एकत्र पुढे जाता येत नव्हते. दोन्ही बाजूला डोंगर आणि मध्ये अरुंद वाट. आंबाघाटातून येणारा आवाज वेगाने जवळ येत होता. त्या बाजूने हमरस्त्याने येणारा शत्रू नक्कीच घोड्यावरून आला असावा. ते अगदीच नव्या दमाचे असणार होते. सर्वांना परिस्थितीचे गांभीर्य समजत होते, परंतु कोणी काही बोलत नव्हते. होईल तेवढ्या लवकर पुढे जाणे इतकेच सर्वांना कळत होते. राजांना कोणीतरी मोठ्यानं हाक मारली. राजांसहित आम्ही सर्वांनी मागे वळून पाहिले. ते बाजी प्रभू देशपांडे होते. राजा, असं नाही चालायचं. गनिम दोन्हीकडून पाठीवर हाय. त्याची फौज आपल्याहून 10 पट मोठी असणार. आपण थकलेले, त्याची एक तुकडी घोड्यावरून आल्यानं नव्या दमेचे इरेला पेटलेले आहेत. गणित जुळणार नाही राज. आपण किती बी पळालो तरी कुठं ना कुठं ही चकमक घडणार आहेच. त्या परीस तुम्ही पुढं व्हा, म्या काही शिबंदी घेऊन इथं गनिमाला रोखून धरतो. बाजीप्रभू अतिशय विश्वासाने बोलत होते. बाजी, त्याची गरज नाही. विशालगड अवघ्या काही अंतरावर आहे. आपण पोहोचू, वेळ घालवू नका, चला लवकर. राज, मी तेच म्हणतो या, ऐका माझं, उगाच येल वाया घालवू नका. ही जागा बघा, दोन्हीकडून मोठा डोंगर आणि मधून ही अशी अरुंद वाट. राज, गनिम रोखून धरायला अशी नामी जागा पुढं मिळणार नाही. मला विश्वास आहे, मी इथं गनिम रोखू शकतो. आपल्याकडे 600 मावळे आहेत. मी आणि माझे 300 बांधल इथं सैनिक इथं थांबतो. तुम्ही उरलेला 300 मराठा घेऊन गड जवळ करा. एकदा गडावर पोहोचलात की तोफेचा बार करा. तोवर गनिम एक पाऊल सुद्धा पुढे टाकू शकणार नाही, वचन देतो. बाजी निक्षून बोलत होता, परंतु राजे काही केल्यास तयार होत नव्हते. राजे तळमळीने बोलू लागले. बाजी, दोन्हीकडून येणाऱ्या फौजा एकत्र आल्या तर जवळपास 6-7 हजाराच्या वर सैन्य होईल. तुम्हाला तुमचा जीव धोक्यात घालायचा नाही. आपला पाठलाग होतोय म्हणजे शिवा पकडला गेला असणार. एक जीव धोक्यात घालून आपण पुढे निघून आलोय. आता आणखी कोणाच्या जीवाचा खेळ करून आम्हाला कुठेही सुखरूप जायचे नाही. राजांचा निर्धार झाला होता. शिवा पकडला गेला होता हे नक्की. सिद्धीने त्याच्यासोबत काय केले असेल ही चिंता राजांना त्यावेळी सतावत असावी. म्हणूनच म्हणूनच राजा असे बोलत होते. अजून 300 लोकांचा जीव धोक्यात टाकणे त्यांच्या स्वभावाला पटणारे नव्हते. राजा, राजा, तुमच्या विना आता कुठे चालू लागलेले हे स्वराज्य पोरके होऊन जाईल. आम्ही असताना तुमच्या जीवाला काही झालं तर इतिहास आणि येणारा काल आमच्या तोंडात माती घालल. अहो, सह्याद्रीचे दगड धोंडे सुद्धा आम्हाला शिव्या शाप देतील. तुम्हाला सुखरूप ठेवण्यासाठी आमच्या जीवाचे बलिदान गेले तर हाच काय, आमचे हजारो जन्म सार्थकी लागतील. राज, राज, लाख मेलं तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. येल घालवू नका राज, माझी आण हाय तुम्हाला. वडीलकीच्या नात्यानं तुम्हाला सांगतो, या पुढं व्हा, नाहीतर या तुमच्याच कट्ट्यारीनं मी माझी छाती चिरून घेतो. मग मी मेल्यावर तुम्हाला जे पटल ते करा. असे म्हणत बाजीने राजांच्या कमरेला शेल्यात खोवलेली कट्ट्यार उपसून हातात घेतली सुद्धा. बाजीप्रभूकडे मी त्यावेळी कितीतरी आदराने बघत होतो. मरण आले तरी चालेल, परंतु आपले राजे सुखरूप पुढे गेले पाहिजेत ही निर्धाराची भावना त्यांच्या डोळ्यात दिसत होती. राजांनी त्यांच्या ऐकले नाही तर राजांच्या कट्ट्यारीनं ते आपली छाती चिरायला सुद्धा मागे पुढे बघणार नव्हते. राजांनी बाजीचा हात धरला. बाजीच्या डोळ्यात डोळे घालून कातर आवाजात राजे बोलले, ठीक आहे, आम्ही जातो पुढे, पण याद राखा, तुम्ही इथे गनिमांना आडवे थांबता आहात ते काही लढून मरण्यासाठी नव्हे. तुम्हाला फक्त काही काळ गनिम रोखायचा आहे. आम्ही लगोलग गडावर पोहोचू आणि तात्काळ तोफांचे 5 बार करू. तोपर्यंत दगडा धोंड्यांनी, झाडा फांद्यांनी गनिम अडवा आणि तोफांची इशारत मिळाली की जंगलात पसारवा. जीवाला जीव देणारा एकही जीव आम्हाला गमवायचा नाही बाजी. बाजी आणि त्यांच्या बांधल सैनिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू फुलले होते. किती अजब घटना होती ती. ते सर्व राजांसाठी मरायला तयार झाले होते आणि तेही अगदी हसत हसत. बाजींना राजांचा होकार मिळाला होता. आम्ही तोच प्रयत्न करू, पण जोपर्यंत गडावरून तोफांचे बार ऐकू येत नाहीत, तुम्ही गडावर सुखरूप पोहोचल्याची इशारत मिळत नाही, तोपर्यंत एकही गनिम ही खिंड ओलांडून पुढे जाणार नाही. हा या बाजीचा शब्द आहे. बाजी अतिशय निर्धाराने बोलले आणि त्यांच्याच मुखातून हर हर अशी गर्जना बाहेर पडली. आम्ही सर्वांनी त्याला तसाच बुलंद प्रतिसाद दिला, महादेव.
2-3 वेळेस त्या गर्जनेचा पुनरुच्चार झाला. त्या आवाजात इतका निर्धार, इतकी ताकद आणि इतका जोर होता की त्या गर्जना जर आमचा पाठलाग करत येणाऱ्या गनिमांच्या कानावर पडल्या असतील तर त्यांना सुद्धा धडकी भरली असेल. बाजी मुजरा करण्यासाठी वाकले. हिरव्यागार गवताच्या रानात हवा संचारल्यावर गवताचे रान एकदम वाकावे तसे सगळे राजांना मुजरा करण्यासाठी वाकले. राजांनी माझ्याकडे पाहिले. निघायला पाहिजे. मी वेळेचे महत्त्व जाणून होकारार्थी मान हलवली. नाईक, राजांची काळजी घ्या. बाजींनी माझ्याकडे बघून वडीलकीच्या नात्याने जणू आदेशच दिला होता. जी. त्यावेळी मी इतकेच बोलू शकलो होतो. कोणी कोणाशी काहीच बोलत नव्हते. नजरा तेवढ्या मिळत होत्या आणि एकमेकांना आश्वस्त करत होत्या, एकमेकांचा निरोप घेत होत्या, एकमेकांची काळजी वाहत होत्या. त्या दिवशी घोडखिंडीत जो मूक संवाद घडला तो संवाद ती खिंड कधीच विसरू शकणार नाही. मनाच्या तळाशी कुठेतरी सर्वांना परिस्थितीचे गांभीर्य कळून चुकले होते. बाजींना तर जणू त्यांचा काळ दिसला होता. राजांकडे बघून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, परंतु ते अश्रू दुःखाचे किंवा खेदाचे वाटत नव्हते. राजांना आपण पुन्हा बघू शकणार आहोत की नाही ही विवंचना त्यांच्या डोळ्यामध्ये स्पष्ट दिसत होती. मनाविरुद्ध निरोप घेऊन राजे, मी कोयाजी सहित 300 मराठे तत्काळ खेळणाजवळ करण्यासाठी दौडू लागलो. मागे बाजी, त्याचे बंधू फुलाजी, नव्या दमाचा रायाजी बांदल आणि त्यांचे 300 बांदल सैनिक खिंडीत राजांसाठी ढाल बनून आणि गनिमांसाठी कर्दन काळ बनून उभे राहिले होते. आम्ही रात्रभर भरल्या पावसात त्या अवघड जंगलातून आणि आड रानातून चिखल तुडवत उपाशी पोटी कधी चालत कधी धावत प्रवास केला होता. सकाळच्या प्रहरी बाजी आणि त्याच्या फौजेला मागे सोडून आम्ही विशालगड जवळ करण्यासाठी थकलेल्या शरीराने धावत होतो. पावसाने उघडीप दिली होती, पण ती काही आमच्या लेखी फायद्याची नव्हती. ढगांशी दोन हात करून बाहेर आलेला सूर्य जणू रागातच होता. तो त्या दिवशी जरा अधिकच तळपत होता. त्याने आमची परीक्षा घ्यायची असेल असं ठरवले असावे. ओल्या जमिनीला भेटून त्याने हवेत जो उष्मा तयार केला होता त्याने अंगाची नुसती लाही लाही होत होती. मीठयुक्त घामाच्या धारा पावसाने भिजून सुकत चाललेले कपडे पुन्हा ओले करीत होत्या आणि जंगलातून चालताना ओरबाडलेल्या आणि ओरखडलेल्या जखमांवर मीठ चोळत होत्या.
शरीर थकून गेले होते, पाय उचलण्याची ताकद नव्हती आणि मन मन मागे अडकून पडले होते. बाजीप्रभू आणि त्यांचे 300 जिगरबाज बांदल त्या खिंडीत नाही तर मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे होते. त्यांना तिथून सुखरूप बाहेर काढायचे असेल तर पायांना थकून चालणार नव्हते. जणू काही आमचे मन आमच्या शरीराला आदेशच देत होते, आज तुम्हाला थकता येणार नाही, थांबता येणार नाही, आज तुम्हाला अविरतपणे चालतच राहावे लागेल. होईल तेवढ्या लवकर गड जवळ करणे हेच आता आमचे ध्येय होते आणि आम्ही सर्वच त्या ध्येयासाठी धावत होतो. जवळपास 3 तासांची अविरत दौड करून जेव्हा दुरूनच आम्हाला विशालगडावर फडकणारा भगवा दिसला, त्या फडकणाऱ्या रंगाने आमच्या शरीरात वाहणारे चैतन्य सळसळू लागले. शरीरात ऊर्जेची भर पडली. आपण आपले इच्छित गाठले. अजून वेगाने आम्ही विशाळगड जवळ करू लागलो. परंतु विशाळगड नजरेस पडल्यावर जो आनंद मनात उठला होता तो जास्त काळ टिकू शकला नाही. गडाच्या पायथ्याचे दृश्य, ते दृश्य बघून मनात चीड, राग, द्वेष, वैफल्य अशा अनेक भावना एकाच वेळी जाग्या झाल्या होत्या.